सटाणा नगरपरिषद प्रभाग क्रमांक 8 मधून श्रीमती कल्पना सोनवणे यांचा अपक्ष विजय. सटाणा नगर परिषदेची नुकतीच पार पडलेली निवडणूक मोठ्या उत्साहात आणि शांततेत पार पडली. या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 मधून श्रीमती कल्पना दयाराम सोनवणे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून दणदणीत विजय मिळवत नगरसेविका म्हणून निवडून येण्याचा मान मिळवला आहे. या विजयामागे त्यांचे कुटुंबीय व विशेषतः त्यांचा मुलगा सागर सोनवणे यांचे सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणावर चर्चेत आहे. सागर सोनवणे हे गेल्या अनेक वर्षांपासून प्रभागात सक्रिय असून सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने पुढाकार घेताना दिसतात. समाजसेवेची आवड त्यांना घरातूनच वडिलांच्या संस्कारातून मिळाल्याचे त्यांनी सांगितले असून निवडणुकीच्या मैदानात विविध पक्षांचे उमेदवार असतानाही मतदारांनी अपक्ष उमेदवाराला दिलेला कौल हा जनतेच्या विश्वासाचे प्रतीक मानला जात आहे. निवडीनंतर प्रतिक्रिया देताना सोनवणे कुटुंबियांनी मतदारांचे आभार मानत, आपण आमच्यावर दाखवलेला विश्वास आम्ही कधीही व्यर्थ जाऊ देणार नाही. प्रभागातील पाणी, रस्ते, स्वच्छता, नागरी सुविधा यासह सर्व समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू, असे आश्वासन दिले. या निकालामुळे प्रभाग क्रमांक 8 मध्ये विकासाभिमुख आणि लोकाभिमुख नेतृत्वाला बळ मिळाल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे.
प्रभाग क्रमांक 8मध्ये सतत आम्ही 10 ते 12 वर्षापासून काम करत आलो आहोत. समाजसेवा ही आमच्या वडिलांपासून आमच्या पूर्ण परिवारात पहिलेपासून समाजसेवा करण्याची एक ती आवड आहे आम्हाला आणि आवड असल्यामुळे आम्ही जे 12-13 वर्षापासून जे कामं करत आलो, त्यामुळे आम्हाला जनतेने एक अपक्ष उमेदवार असूनही आम्हाला पहिले प्राधान्य दिलं आणि आम्हाला निवडून आणलं.
प्रभाग क्रमांक 8 मध्ये सध्या कुठल्या समस्या आहे आणि त्या तुम्ही आता प्राधान्याने कशा पूर्ण करणार आहात?
प्रभाग क्रमांक 8मध्ये जवळपास आता रस्ते, पाणीचा प्रश्न आहे, भुयारी गटरींचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर अंडरग्राऊंड फिटिंगचं काम आहे इलेक्ट्रॉनिक असल्यामुळे. आणि आमचं प्रामुख्याने सांगणं म्हणजे आमचा रथमार्ग आहे देवमामलेदार यशवंतराव महाराजांचा आणि रथाची उंची ती 16 फूट असल्यामुळं वायरिंगचा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात आमच्या प्रभागात आहे 8 नंबरमध्ये. आणि रथमार्ग असल्यामुळे आम्ही तो पुढे सर्वात पहिलं आम्ही त्याला प्राधान्य देणार की पहिले अंडरग्राऊंड फिटिंग करायची, भुयारी गटरी पूर्ण करायच्या आणि बाकीच्या तर ज्या येतील थोड्याफार अडचणी त्या आम्ही ते पूर्ण करतच राहू. जनतेची जी मागणी राहील ती आम्ही पूर्ण करू.
समाजकार्यात देखील आपण अग्रेसर असतात. कोरोना काळातील देखील कार्य आपलं उल्लेखनीय आहे, त्याबद्दल काय सांगाल भाऊ?
कोरोना काळात आम्ही भरपूर ठिकाणी म्हणजे धान्य वाटप असेल, त्या किट बनवून वाटप केलेले असेल, त्याच्यानंतर त्याच टायमाला कोल्हापूर व पंढरपूर तिकडे पूरग्रस्त असताना आम्ही आमच्या मित्रमंडळाच्या वतीने तिकडे मदत पोचवण्याचे कामही आम्ही देखील तिथे केलेले आहेत. कोरोनामध्ये भरपूर मोहीम आम्ही चालवल्या, शिबिर घेतले, डॉक्टरांच्या टीमा आणून आम्ही ते वेळोवेळी तपासणी केली.
असे भरपूर कार्य आम्ही कोरोनाच्या पिरियडमध्येही केले. प्रभागात आम्ही महिला बचत गटच्या वतीने आम्ही लघु उद्योगांचे प्रोजेक्ट आम्ही या प्रभागात चालू करणार आहेत. तसे मेळावे देखील आम्ही घेणार आहेत लेडीजांचे, महिलांचे आणि युवा मुलांसाठी नोकरी संदर्भात कॅम्प घेऊ. तसं आमचे प्रयत्न चालू राहतील. जसे तीन पक्षाचे उमेदवार आमच्या समोर विरोधात असताना जसं पहिले प्राधान्य तुम्ही अपक्षाला दिलं, म्हणजे काम करणाऱ्या व्यक्तीला जर प्राधान्य दिलं तर याच्यानंतर प्रभागाचा विकास आणखी या जोमाने चालू होईल, एवढंच सांगतो.
नमस्कार. मला प्रभाग क्रमांक 8मध्ये माझ्या मतदार बंधू भगिनींनो त्यांनी निवडून दिलं मला. त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करील. नेहमी त्यांच्या सेवेत हजरच राहील.